तर हाय, हॅलो, नमस्ते मित्रांनो. तर मित्रांनो, सोशल मीडियावरती बरेच दिवस झाले मी काम करत होतो. नवीन वर्षात एकदम नवीन कंटेंट घेऊन जोरात व्हिडिओ बनवायचा चालू करूया. पण सगळ्यांसाठी नवीन वर्ष काही चांगल्या गोष्टी घेऊन आल्या असेल, पण माझ्यासाठी नवीन वर्ष थोडंसं वाईट होतं. एवढं पण वाईट नव्हतं, कारण मी नुकतंच जानेवारीमध्ये आजारी पडलो आणि माझी जी काम करायची तयारी केली होती ती सगळी काम करायची क्षमता माझी संपली, कारण एकदम बेड रेस्टवर होतो, एकदम खूप आजारी होतो. आणि जानेवारी संपली, फेब्रुवारीचा अर्धा महिना पण पूर्ण संपला. तुम्ही जे सुरुवात करता ती वेळ तुमच्यासाठी नवीन वर्षच आहे. मग हे लक्षात आलं, मग परत माझ्या आतनं थोडंसं मोटिवेशन जागलं. म्हणजे थोडक्यात काय, मी काय व्हिडिओ खूप असं भारी बनवायचो नाही, ब्लॉगच बनवायचो डेली. आणि ब्लॉगमध्ये पण असं काही डेली नवीन काही कंटेंट नाही, हेच असायचे घरातील बाहेर वगैरे. पण यूट्यूबवरती किंवा सोशल मीडियावरती काम करायची एक वेगळी पद्धत आहे. तुम्हाला जर टिकून काम करायचं असेल आणि तुम्हाला डेली कंटेंट द्यायचा असेल तर लोकांना आहे ना असं काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह देणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही एक व्हिडिओ बघायला 5-10 मिनटं किंवा 15 मिनटं वेळ जर देत असाल तर त्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट भेटलं पाहिजे, काहीतरी माहिती भेटली पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये म्हणा किंवा तुमच्या शालेय शिक्षणामध्ये म्हणा किंवा कुठेही असं किंवा तुमचं जनरल नॉलेज म्हणा, त्याच्यामध्ये थोडंसं भर पडलं पाहिजे. असं काहीतरी थोडंफार इन्फॉर्मेटिव्ह, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्ञान बाटणे का काम, ते जर तुम्हाला येत असेल किंवा येत नसेल तर तुम्हाला ते शिकावं लागेल, तरच तुम्हाला कोणीतरी बघेल किंवा तुमच्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट त्यांना येईल. शेवटी आतापर्यंत जे केलं ते असंच रँडमली एक्सपेरिमेंट म्हणा किंवा काहीतरी शिकण्यासाठी म्हणा, असंच करत गेलो. आणि मी लास्ट व्हिडिओमध्ये टाकलंच होतं की मी आतापर्यंत सोशल मीडियावरती काय अचीव केलं. तर ते व्हिडिओ बघितलं नसेल तर ते व्हिडिओ जाऊन बघा, त्याच्या व्हिडिओच्या आधीचाच व्हिडिओ आहे. आणि त्याच्या आधी भरपूर काही व्हिडिओ होते, मी तात्पुरता ते व्हिडिओ हाईड केलेले आहे, कारण मी ते व्हिडिओ आता तुम्हाला दाखवण्यासाठी कम्फर्टेबल नाही. कम्फर्टेबल नाही म्हणण्यापेक्षा काय की या चॅनलवरती नवीन कंटेंट घेऊन येतोय ना आपण, तर ह्या नवीन कंटेंटमध्ये जुने ब्लॉग्स वगैरे असं चांगलं नाही वाटत, म्हणून मी काय केलं, टेम्पररी त्याला हाईड केलं. आता आपण ठरवलं की अशा प्रकारेच काम करायचं जेणेकरून तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह नॉलेज भेटलं पाहिजे, जसं मी मगाशी बोललो त्याच पद्धतीनं. आता ह्या व्हिडिओमध्ये बोलणं शक्य नाही आहे, कारण हा व्हिडिओ खूप लांब होईल. याच्यानंतरचे जे व्हिडिओ येईल किंवा उद्या परवा म्हणा, किंवा मी आठवड्यातून 2-3 व्हिडिओ 4 व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण त्यासाठी रिसर्च पण करावा लागतो, माहिती गोळा करावं लागतं, मग ते मला स्टडी करावं लागतं, मग तुम्हाला सांगावं लागतं. कारण ऐकणं खूप सोपं आहे, पण ते कोणाला तरी सांगणं, हां म्हणजे ज्ञान दुसऱ्याला देणं हे खूप कठीण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, समोरचे लोक ज्यावेळी ऑब्झर्व करतात त्यावेळी तुम्हाला त्या गोष्टी थोडंसं जास्त चांगल्या प्रकारे कसं सांगता येईल त्याचं नियोजन करावं लागतं, त्यामुळे वेळ लागतो ना. तर मी पण या गोष्टीमध्ये नवीन आहे. जसं जसं होईल तसं तसं थोडंसं काम स्पीडमध्ये वाढलं की व्हिडिओ जर जास्त भेटायला चालू करतील. फक्त आता काय, थोडंसं प्रतिसाद भेटणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडनं जे प्रतिसाद मिळेल त्याच प्रतिसादानुसार माझे व्हिडिओ बनवायची माझी इंटरेस्ट म्हणा किंवा माझ्या आतमधले मोटिवेशन म्हणा, ते तुमच्या प्रतिसादावरच डिपेंडेंट आहे. मला माहिती आहे की मी काहीच न करता एवढे दिवस नॉर्मली जास्त मेहनत न घेता जे व्हिडिओ बनवले तरीसुद्धा त्याच्यामध्ये एडिटिंग बिडिटिंग वगैरे बाकीच्या गोष्टी हे खूप महत्त्वाचे आहेत. काही न करता पण माझं चॅनल एवढं ग्रो केला जे अनॲक्सेप्टेड आहे. म्हणजे जवळपास म्हणजे एका वर्षामध्ये 300-350 लोक जोडले आणि जे क्रायटेरिया असतात त्या जे काही असतात काम करायच्या सोशल मीडियावरती क्रायटेरिया, तर बऱ्यापैकी म्हणा किंवा 50% म्हणता येणार नाही, पण 30-40% पर्यंत गेला. याचा अर्थ काय की मी जर ह्याच्यावरती मेहनतीनं काम केलं तर मला 100% याचे यश मिळू शकतं असं मला खात्री आहे. सगळ्यात महत्त्वाचं हेच असेल की तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट देऊन तुमच्यासोबत जोडून राहणं हाच मोटिव्ह असणार आहे. कारण मी जे काही करणार आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच करणार आहे आणि मला जे काही सपोर्ट मिळेल किंवा माझं जे काही क्रायटेरिया इन्क्रीज होईल ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे होणार आहे. त्यामुळं मला तुमच्यासाठी काम करायचं आहे. तुम्ही जर माझ्यासोबत काही वेळ देता तर ते पूर्णपणे वेळ तुम्हाला त्या वेळेच्या मोबदल्यामध्ये तुम्हाला काही ना काहीतरी देण्याचा मी 100% प्रयत्न करणार आहे. मी याच्या आधी जे व्हिडिओ बनवलो ते हिंदीमधून व्हिडिओ बनवलो होतं मी, कारण मला असं वाटायचं की हिंदीमधून व्हिडिओ बनवलं की जास्त व्हायरल होतात, कारण जास्त लोक बघतात, महाराष्ट्राबाहेरील की पण लोकांना बघायला मिळेल असं मला वाटायचं. पण ॲक्च्युली कसं आहे की शेवटी आपल्या माणसाला ना आपलेच लोक सपोर्ट करतात आणि आपल्या लोकांना आपल्या भाषामध्येच व्हिडिओ बघायला जरा जास्त आवडतं. त्याच्यामुळं कमी व्ह्यूज आले तरी चालेल, पण आपल्या लोकांना आपल्या भाषेमधूनच कंटेंट भेटलं पाहिजे या हेतूने मी काय मराठीमधूनच व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्या आधी पण सांगितलं होतं, आता पण सांगतोय की मराठीमधून कंटेंट मला ठेवायचं आहे, कारण मला माझ्या लोकांशी जोडून राहायचं आहे. कारण माझ्या लोकांशी जर मला जोडून राहायचं असेल तर मला माझ्या मातृभाषेमधूनच व्हिडिओ बनवावं लागेल. माझ्यापेक्षा खूप मोठे मोठे क्रिएटर्स पडलेले आहेत सोशल मीडियावरती, पण मी जे कंटेंट घेऊन येतोय ना, असं कंटेंट खूप कमी आहे किंवा नाहीच आहे.
त्याच्याबद्दल मी रिसर्च केलं, म्हणून हा कंटेंट सुरुवात करायचा माझ्या डोक्यात विचार आला. पुढच्या व्हिडिओ मी जे बनवणार आहे त्या व्हिडिओसाठी नक्की वाट बघा आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर ना मला जज करा, कारण ते व्हिडिओ बघितल्याशिवाय मला जज करू नका. पण ते व्हिडिओ आल्याला तुम्हाला कळलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल माहिती का, हे जे तुम्ही चॅनल बघताय आता त्याला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. ज्यावेळी व्हिडिओ टाकतो आम्ही त्यावेळी तुम्हाला एक नोटिफिकेशन येतो वरती की आमचा व्हिडिओ आलेला आहे, हे तुम्हाला सहजासहजी कळावं त्यासाठी ते सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायचं असतं. ॲज अ पर्पज एवढंच असतं. त्यामुळे तुम्ही पण सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली असेल तुमच्या साईडला असं काळ्या कलरमध्ये किंवा लाल कलरमध्ये सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. त्याच्यामुळे काय होतं की मी जे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि नवीन क्रिएटरला तुम्ही नक्कीच सपोर्ट कराल अशी आशा बाळगतो. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.